सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, महत्त्वाची अपडेट आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी काय माहिती दिलेली आहे 2100 रुपया संदर्भात लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, तुम्हाला अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मंत्री आदिती तटकरे यांनी काय माहिती दिली आहे. तर लाडकी बहीण योजनेचं बघा, आदिती तटकरे यांची घोषणा, लाडकी बहीण 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार ते जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघा. पुढे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महिलांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जुलै महिन्याचा हप्ता 8 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे, मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. कोल्हापूर येथे पत्रकारांशी बोलताना आदितीताई तटकरे म्हणाले आहेत की योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत असून रक्षाबंधनासारख्या सणाच्या अगोदरच हप्ता मिळाल्याने महिलांना आर्थिक मदत होईल. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. बघा, ही योजना सुरूच राहणार आहे. तसेच पुढे बघा की या योजनेमध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही. बघा, याबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार तसेच मंत्रिमंडळ घेणार असल्याचे तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. राज्यातील अनेक महिला भागातील महिलांना घरखर्च, मुलांचे शिक्षण आणि इतर गरजांसाठी या योजनेतून थेट आर्थिक मदत मिळत आहे. त्यामुळे बघा, ही महिलांसाठी फायदेशीर आहे. तसेच मंत्री आदिती तटकरे म्हणाले की यावेळी स्पष्ट केले आहे की ही योजना केवळ तात्पुरती नसून पुढील काळात ही नियमितपणे सुरू राहील. शासन निर्णयाच्या बघा, शासन महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी वचनबद्ध आहे आणि लाडकी बहीण योजना या त्याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरलेलं आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणीसाठी. कोल्हापूर येथे तुम्ही बघू शकता, कोल्हापूर येथील आज पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्यात की योजनेच्या लाभार्थ्यांपासून योजनेचा जो लाभ आहे तो राज्यातील लाखो महिलांसाठी मिळत असून रक्षाबंधनसारख्या सणाच्या अगोदरच हप्ता मिळाल्याने महिलांमध्ये आर्थिक मदत होईल, अशी ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. बघा, आता बहुतेक म्हटले होते की योजना होणार आहे, बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार, बंद होणार नाही, कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. परंतु यात बघा, एका कुटुंबात एकाच महिलेला लाभ मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळेल तेव्हा थोडी ही योजना कठोर होणार आहे, म्हणजे योजनेच्या नियमांमध्ये थोडे बदल होणार आहेत, लक्षात ठेवा.
तर ही लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसाठी मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी फायद्याची अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी फायद्याची बातमी आहे. लाडक्या बहिणींना लवकरच अजून 2100 रुपये पण सुरुवात होणार आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे बघा. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही समस्या असतील, काही अडीअडचणी असतील त्यांनी विचारू शकता. तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी शासनाने चांगले पाऊल उचलले. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर, रक्षाबंधनासारख्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पैसे जमा केलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.